एकनाथजी शिंदे जेव्हा राजकारणात नव्हते तेव्हापासून मी ठाण्याला प्रांत ऑफिसर होतो, तेव्हापासून मी त्यांना ओळखतो. पण एक सच्चा माणूस, एक दिलदार माणूस, एक कवी होता मोरे नावाचा. त्या मोरेचा रात्री फोन आला, रडायला लागला फोनवर. म्हटलं की कर्करोगानं म्हणजे कॅन्सरनं माझी पत्नी आजारी आहे आणि मला कमीत कमी पस्तीस हजाराची गरज आहे. आम्ही पाठवून दिले पस्तीस हजार त्या मोबाईल फोनवरून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता त्याचा फोन आला की राजा म्हणे Vishwas Patil काही पण करा, पण ती माझ्या पत्नीचं उरलेलं बिल भरल्याशिवाय तिचं प्रेत ताब्यात देणार नाही असं डॉक्टर म्हणतात. मी डॉक्टरांना फोन केला, माझ्याच ओळखीचा कॉलेजमधला मित्र होता तो सिनियर. मी म्हटलं अरे तुम्हाला काय शरम वाटत नाही, प्रेत कसं अडवता? तर तो म्हणाला की माझी मुंडी माझा संस्था चालक सोडणार नाही. आणि बिल होतं एक लाख सत्तर हजाराचं, कोण भरणार? मग मी त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री वगैरे नव्हते, मंत्री होते. आणि मी मंगेश चिवटेंना फोन केला की मंगेश यार काही करा, पण एका कवीची पत्नी आणि तिचं प्रेत दवाखान्यात पडलेलं आहे आणि ते एक लाख सत्तर ऐंशी हजार भरल्याशिवाय सुटणार नाही. त्यांनी शिंदे साहेबांच्या कानात सांगितलं. शिंदे साहेबांनी आपले काही कार्यकर्ते पाठवले आणि ठाण्याहून काही शिवसैनिक एक लाख सत्तर हजार घेऊन आले आणि त्या कवी मित्राच्या पत्नीच्या प्रेताची सुटका झाली. आमचे शिवाजी महाराजांचे महापिता शहाजी बाबा यांची होदिगरे येथे समाधी आहे, उघड्यावर आहे. आज सुद्धा रखरखत्या उन्हामध्ये पावसामध्ये ती पडलेली आहे. अरे छा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने प्रत्येक गावामध्ये कोट्यावधीचे पुतळे आहेत आणि त्या शहाजी महाराजांकडे आपण कुठल्या नजरेनं पाहतो? शहाजी महाराज ते की ज्यांनी औरंगजेबाच्या बापाला आणि आजोबाला युद्धामध्ये पराभूत केलेलं होतं. शहाजी महाराज ते ज्यांनी शिवपुत्राला म्हणजे शिवाजी महाराजांना जन्म दिला. शहाजी महाराजांनी गनिमी कावा आणि जी राजमुद्रा होती ती शहा शहा शिवाजी महाराजांना दिली. म्हणजे काय द्यायचं राहिलेलं आहे, पण तरीसुद्धा महाराष्ट्रानं अन्याय केलेला आहे. ती सोशल मीडियावर ज्या वेळेला मी पोस्ट लिहिली त्यावेळेला मला असं वाटलं की महाराष्ट्र रस्त्यावर येईल. अरे काय हालत आहे हे आपल्या शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या स्मारकाची. पण मित्रांनो, काही फारसं काही झालं नाही. फक्त याच शिंदे साहेबांनी, एकनाथरावांनी मला फोन केला, मंगेशकडे दहा लाख रुपये दिले आणि मला विमानानं होदिगिरीला पाठवलेलं होतं.